महात्मा ज्योतिराव फुले यांच्या या पुतळ्याच्या शेजारी मोठ्या संख्येने धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रमुख मागण्या बँक आणि बँक मित्र यातील मध्यस्थ दूर करा, बँक मित्रांना किमान मेहनताना द्या, बँक मित्रांनी वाजवी दराने कमिशन द्या, बँक मित्रांना मशीन वाहन खर्च डाटा जागे भाडे भरपाई द्या असे अनेक मागण्या घेऊन धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती पंकज आडा, बँक ऑफ महाराष्ट्र अधिकारी संघटना नांदेड, Uttam Holikar, president bank of Maharashtra employee union Aurangabad, Aparna Mukhedkar, joint secretary Vandana Sonkamble, committee member यांची प्रमुख उपस्थिती होती. खासदार अशोक चव्हाण यांना एक निवेदन महाराष्ट्र स्टेट बँक मित्राज असोसिएशनतर्फे देण्यात आले.
नाव Uttam Holikar, Bank of Maharashtra Employees Union Aurangabad he all India bank employees असोसिएशनची स्वातंत्र्याच्या आधीपासूनची बँक कर्मचारीची संघटना आहे. बलाढ्य, तिचा मी उपाध्यक्ष आहे बँक ऑफ महाराष्ट्राच्या संघटनेतला. आणि आमच्या संघटनेच्या वतीनं आम्ही असं धोरण घेतलेलं आहे की जे बँक मित्र म्हणजे बँकिंग करस्पॉन्डंट गावोगावी ते अंगठा लावून वगैरे जे काम करतात त्यांना संघटित केलं पाहिजे. कारण सरकारचं धोरण हे नोकर भरतीचं नाही, ग्राहकांच्या वाढत्या अपेक्षा आहेत आणि त्यातून सरकारी क्षेत्र बदनामही केलं जाते. आमचं पण लाईफ आणि वर्क लाईफ बॅलन्स डिस्टर्ब होत आहे. त्याचसोबत त्यातला मानवी दृष्टिकोन असा आहे की राष्ट् बँक राष्ट्रीयकरणाच्या अगोदर, इंदिराजींनी राष्ट्रीयकरण करण्या अगोदर जी आमची हालत होती तशीच अमानवी हालत आणि शोषण आज बँक मित्रांचं आहे. हे बँक मित्र जवळपास भारतामध्ये सत्तावीस लाख बँक मित्र आहेत. ट्वेंटी सेवन लाख जेवढी बँक कर्मचाऱ्यांची सं एकूण संख्या नाही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची. आज त्याच्यावरती बँकिंग सेवा चालू आहे. पण त्याचवेळी यांचा ना कोणी वाली आहे. मध्ये यांना बँक डायरेक्ट कमिशनर नेमत होती, आता बँकांनी कंपन्याला दिलं आणि हे कंपन्यांची कंत्राटी करा. त्यामुळं यांनी रडगारानं कोणाकडे करायचं. त्याच वेळेस त्यांचे जे कमिशन होतं ते अतिशय मिगर म्हणजे दोन तीन रुपयावर आणलेलं आहे. त्यांचं कुठलाही नियम लिखापडी नाही, त्यांनी कोणतं काम करावं काही नाही. गरजू पोटी जे त्यांचं शोषण होतंय ते आहे, सुरक्षितता नाही. गावोगावी आमचे बँक मित्र सेवा देण्यासाठी जेव्हा कॅश घेऊन जातात खेडेगावात तेव्हा जर त्यांच्या जीवाला धोका झाला तर त्यांना विमा देण्यात यावा, जसा बँक कर्मचाऱ्याला मिळतो. त्यांना किमान जगण्यासाठीचं जे काही शाश्वती आहे ते देण्यात यावं. त्यांचं काहीतरी ड्युटी वर्कआउट करावी आणि स्पेसिफिक ऑर्डर देण्यात यावी. त्यां त्यांच्याविषयी काही वादविवाद झाले तर यांचा नेमका मालक कोण, त्यांनी कोणा कुठं कुणाला जबाबदार धरायचं, बँकेला, एजन्सीला, भारत सरकारला का कोणाला, का राज्य सरकारला, तर ते नियमित करण्यात यावं. काही का असणार ह्यांचं जीवनमान सुधारण्यात यावं, त्यांचे कमिशन नीट करण्यात यावं, प्रत्येक गोष्टीत त्याला काहीतरी आकार द्यावा. कायद्याच्या व्यवस्थेत तर भारतीय संविधानानुसार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कायदेमंत्री असताना केलेल्या कायद्यानुसार एकोणीसशे सव्वीसच्या ट्रेड युनियन ॲक्ट खाली. म्हणून आम्ही या बँक मित्र आमच्या शोषित बांधवांची आणि भगिनींची संघटना आम्ही त्या दृष्टीनं बांधली आहे.